सांगली जिल्ह्यात भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. भूकंपाची तीव्रता रिश्टर स्केलवर तीन पूर्णांक इतकी मोजण्यात आली आहे. मात्र यात कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे वृत्त आहे. मिरज तालुक्यातील वरनाळी येथे पहाटे चार वाजून सत्तेचाळीस मिनिटांच्या सुमारास भूकंपाचे धक्के जाणवल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. वारनालीच्या आठ किलोमीटरहून अधिक परिसरातही भूकंपाचे धक्के जाणवले. भूकंपाचे धक्के जाणवताच लोक झोपेतून जागे झाले आणि घराबाहेर पडले. आज सकाळी या भागात भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. भूकंपाची तीव्रता जास्त नसल्याने जीवित वा वित्तहानी झालेली नाही. मात्र नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज चोवीस जुलै पहाटे चार वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यात असलेल्या चांदोली धरण परिसरात भूकंपाचा धक्का बसला. भूकंपाचे केंद्र वारणावतीपासून आठ किलोमीटर अंतरावर असल्याचे सांगण्यात येत आहे. भूकंपाची तीव्रता रिश्टर स्केलवर तीन इतकी नोंदवण्यात आली. सध्या राज्यात मुसळधार पाऊस कोसळत आहे. सांगलीतील चांदोली धरण भरले आहे. या धरणावर भूकंपाचा कोणताही परिणाम झाला नाही. नॅशनल सेंटर फॉर सिस्मॉलॉजीनुसार सांगलीत नऊ जुलै रोजी भूकंप झाला होता. रात्री सात वाजून चौतीस मिनिटे आणि अठ्ठावीस सेकंदांनी हा भूकंप झाला. भूकंपाची तीव्रता रिश्टर स्केलवर दोन पूर्णांक आठ इतकी नोंदवण्यात आली. भूकंपाचे केंद्र सांगलीत दहा किलोमीटर खोलीवर होते.